नमस्कार, Asmita's Cooking Channelमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाची सुरुवात मकरसंक्रांत या छानशाच्या सणाने होते. या दिवसांमध्ये जो मिळणारा रानमेवा आहे त्यामध्ये गव्हाच्या ओंब्या, ज्वारीचा हुरडा, हरभऱ्याचे घाटे, बोरं, ऊस, पेरू याचा आपण देवाची कृतज्ञता म्हणून देवाला वानवसा देतो आणि त्याचीच भाजी करून खातो. अशाच एका रानमेव्याचा म्हणजेच हरभऱ्याचे जे घाटे असतात किंवा त्याला सोलेसुद्धा म्हणतात त्याचाच भात मी बनवलेला आहे. काही भागांमध्ये संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी हा जो सोले भात आहे तो तिळाची भाकरी आणि मिसळीच्या भाजीबरोबर आवर्जून केला जातो. भात बनवण्यासाठी इथे मी सर्वात प्रथम आलं, लसूण, जिरं, मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण कोरडं आधी वाटलं, नंतर थोडंसं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कुकर गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलं आणि त्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेतलं. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेतली. मी इथे फक्त मोहरीचाच वापर केलेला आहे, वरतून फोडणीसाठी जिरे घातलेले नाहीत. आता मोहरी तडतडली की यामध्ये हे वाटण घालून परतून घ्यायचं आहे. वाटण घालून परतून झालं की यामध्ये 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा जिरा पावडर घालून घेतलेली आहे. त्यानंतर कढीपत्त्याची 10-12 पाने घालून घेतलेली आहेत. हा सोले भात आहे त्यामुळे मला याचा रंग हिरवाच ठेवायचा आहे, म्हणून मी इथे हळदही वापरलेली नाही आणि ना कुठलं लाल तिखट किंवा लाल मसाला वापरलेला आहे. आता इथे जे हरभरे सोललेले आहेत त्यातील अगदी 1 ते 1.5 चमचा हरभऱ्याची थोडीशी मी पेस्ट करून घेणार आहे, कारण त्या हरभऱ्याची चव छान या भातामध्ये उतरली पाहिजे. बिना पाण्याचंच परंतु थोडंसं बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि आता हे वाटलेले जे हरभरे आहेत ते मसाल्यामध्ये घालून परतून घ्यायचे आहेत. हे वाटलेले हरभरे 1 मिनिट परतून झाले की यामध्ये उरलेले जे हरभरे आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून यामध्ये धुतलेला तांदूळ घालून परतून घ्यायचा आहे. आता या भातांमध्ये तुम्हाला जर हवं असेल अजून भाज्या ॲड करायच्या तर तुम्ही हिरवी शिमला मिरची किंवा त्यानंतर फ्लावर, जेणे की या भाताचा हिरवा रंग बदलणार नाही, अशा भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. तांदूळ घालून झाला की व्यवस्थित मिक्स करून यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी 1 वाटी तांदळासाठी 2.5 वाट्या पाणी वापरलेलं आहे. 1 वाटी तांदळाला 2 वाटी पाणी वापरतात, परंतु आमच्याकडे थोडासा चिकट भात लागतो आणि भाजीसोबत खाण्यासाठी थोडा चिकटच भात पाहिजे, म्हणून मी 2.5 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडीशी उकळी यायला लागली की यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता मला जसा हवा तसा हिरवा रंग या भाताला आलेला आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
आम्ही लहान असताना शाळेत जाताना इथून तिथून हा रानमेवा खात खात जायचो आणि खात खात यायचो. परंतु आजकालची मुले यांना ना रानमेवा माहिती ना शाळेत चालत जायचं माहिती. म्हणून अशा पद्धतीने या ना त्या प्रकारे त्यांना रानमेव्याचा आनंद द्यावा लागतो किंवा आस्वाद द्यावा लागतो. आता इथे हा भात शिजून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता भाताला रंगही छान आलेला आहे आणि मस्त वाफाळता असा भात तयार झालेला आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मी हा एका प्लेटमध्ये सर्व केलेला आहे. तुम्हाला जर माझी ही सोले भात रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा हं. धन्यवाद.